शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. येथील अक्षय व नेमगोंडा पाटील या शेतकऱ्यांनी सांगली येथील दुकानातून पापडी गोल्डी बियाणे खरेदी करून पेरणी केली, पण उगवण झाल्यावर पापडी गोल्डी आणि पावटा बियाणे मिक्स असल्याचे लक्षात आले. अशी घटना गावातील दुसरी असून नेमगोंडा आणि देवगोंडा अण्णा बिरनाळे, मानसिंग माने यांच्या बाबतीत ही असाच प्रकार घडला आहे. सध्या दुकानदार व बियाणे कंपनीने आतापर्यंत नुकसान भरपाई देतो म्हणून टोलवले आणि आता टाळाटाळ केली जात आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत असल्या घटना वारंवार होत आहेत. वेळीच कृषी विभागाने लक्ष घालण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. याबाबत संपर्क साधला तेव्हा कंपनीचा कर्मचारी येऊन पाहणी केली आणि त्याने दिलेला आणि सज्जड दम यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. नेमगोंडा पाटील यांनी सांगली येथील धरती बीज भांडार येथून अंकुर कंपनीचे पापडी गोल्डी बियाणे खरेदी केले. शेत मशागत करून मजुरांच्या सहाय्याने पेरणी केली. उगवण ही उत्तम झाली, पण पिकाला पाणी सुटताच यात पापडी गोल्डी आणि पावटा यांचे बियाणे मिक्स असल्याचे लक्षात आले. पावट्याला फक्त तागोरे आले, पण पावटा लागलाच नाही. त्यामुळे बियाणे खरेदीचे नुकसान व हंगामाचं वाया गेलेलं नुकसान शेतकऱ्याला सोसावं लागत आहे. याबाबत शेतकऱ्याने दुकानदाराला संपर्क साधला तेव्हा कंपनीचा कर्मचारी येऊन पाहणी केली. बियाणे पुन्हा देतो म्हणून सांगितले, पण आतापर्यंत टाळाटाळच सुरू आहे. शेतकरी बियाणे व झालेले नुकसान मागत आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.